न विशेषतः जे आहे प्रतिभाताई शिंदे नावाच्या एक अतिशय ज्येष्ठ अशा कार्यकर्त्या आहेत आणि त्या म्हणजे आदिवासी समाज आणि इतर सगळ्या समाजामध्ये अगदी पहिल्यापासून आणि तळागाळातल्या त्या नेत्या आहेत आणि प्रसिद्ध आहेत त्या. तर त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतात आणि इतरही काही लोक आहेत. मग त्यासाठी जे अजित पवार जे आमचे अध्यक्ष आहेत ते पण आहे, मी आहे, आणखी काही लोक असतील, त्यासाठी मला बोलवले जाते.
सूरज चव्हाण यांच्या नियुक्तीवरनं पक्षामध्ये दोन गट पडले अशी एक चर्चा सध्या सुरू आहे. सुनील तटकरे यांनी नियुक्ती दिली पण अजित पवारांना अंधारात ठेवलं असं म्हणतात.
मला काय माहिती नाही, परंतु सूरज चव्हाण यांना नियुक्ती ठरवून दिलेली आहे एवढंच मी सांगतो. पुढे
साहेब, काल राऊत साहेब नाशिकमध्ये होते. उद्धव ठाकरे आणि मनसे एकत्र येऊन मुंबई, नाशिक, ठाणे हे निवडणुका लढणार आहेत अशा पद्धतीचं एक त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. किती फटका महायुतीला असू शकतो हे जर एकत्र आले तर?
असं आहे ते जर तरवर आपण काही उत्तर देऊ शकत नाही. जर आले तर काय होईल ते अगोदर येऊ द्या, हा, आणि मग त्यावेळेला आपण बोलू ना त्यांच्यावर किती येते ते.
मनोज जरांगे पुन्हा एकदा आंदोलनात निघालेले आहेत. हिंगोलीत त्यांचा मुक्काम आहे, तर ते निघणार आहे. एकूणच या आंदोलनाकडे कसं बघताय? आता पुन्हा एकदा नव्याने.
असं आहे की आंदोलनाला कोण नकार देऊ शकतं? आपल्या संविधानाप्रमाणे कुणालाही शांततापूर्ण आंदोलन करण्याची मुभा आहे आपल्या कायद्याअंतर्गत, त्यांनी ते करावं.
साहेब, गिरीश महाजन काल नाशिकमध्ये होते. त्यांनी म्हटलंय की युती झाली तरी शंभर प्लस आम्ही निवडून येणार आणि युती नाही झाली तरी आम्ही शंभर प्लस निवडून येणार.
आता त्याने सांगितलं नाही ते होणार म्हणून. त्यांचे शंभर जर आले तर आमचे पंचवीस असतीलच ना त्याच्यामध्ये, नाही का? राष्ट्रवादीचे शिंदे साहेबांचे पण काय असेल. आता जर युती झाली तर मग कदाचित आणखीन सुद्धा येते. प्रत्येक जण जे आहे आपण जास्तीत जास्त लोक आपले निवडून द्यावे म्हणून प्रत्येक पक्ष प्रयत्न करणार.
साहेब, नाशिकमध्ये महायुतीमध्ये भाजप सोबत जाण्याऐवजी राष्ट्रवादी सोबत जावा असा शिवसेनेचा आहे. भाजप सोबत जाण्याऐवजी राष्ट्रवादी सोबत.
माझ्यापर्यंत तर काय अशी काही गोष्ट काय माझ्या कानावर अजून तरी आलेली नाही. आणि त्यावेळेला नक्की काय कोण कोणाबरोबर जातं, परंतु तूर्त तरी या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही महायुतीत लढण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यातून जर काय नाही जमलं तर मग पुढचे जे काही इक्वेशन्स काय असतील ते पाहू आपण.
गणेश नाईक असं म्हणले की एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली आहे, परंतु त्यांना ते टिकवता येत नाहीये. तर संजय राऊत म्हणतात लॉटरीने ते मटका त्यांना कदाचित म्हणायचं असेल तर ते अशा पद्धतीने वक्तव्य चालू आहेत राजकारणामध्ये.
मी काय ऐकलं नाही, ते कुठल्या संदर्भात का बोलले याची मला काही कल्पना नाही आहे. परंतु गणेश नाईक सुद्धा जे आहेत ठाण्याचे आहेत आणि ते शंभर टक्के सिनियर नेते आहेत पहिल्यापासून, शिवसेनेचे सुद्धा आणि आता भाजपचे सुद्धा.
अंजली दमानिया मुख्यमंत्र्यांना पत्र दिले. धनंजय मुंडे जो बंगला त्यांनी थांबवून ठेवलाय, सोडत नाहीये, त्यांना दंड आकारावा असं त्यांनी पत्रात.
आता असं ना, ते आमचे सहकारी आहेत धनंजय मुंडे. आता मी त्याबद्दल काही बोलणं जे आहे, कारण त्या प्रकरणात परत माझं नाव म्हणजे तो तो बंगला सरकारी बंगला मला मिळाल्यामुळं आता त्यांच्या काय ते सांगतात, ते काय त्यांच्या अडचणी आहेत त्याप्रमाणे मला असं वाटतं मी त्याच्यावर जास्त बोलू नाही. आता पण बोललोय नाही, बोलणं काही उचित होणार नाही.
तर काल जालन्यामध्ये
साहेब मुख्यमंत्री पाहतील काय ते
काल जालन्यामध्ये काही ग्रामस्थ आंदोलन करत होते स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर. त्यावेळेस त्यांना पोलिसांनी एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्या व्यक्तीला घातली. व्हिडिओ पण सोशल मीडियावर.
मी काही पाहिलं नाही. परंतु स्वातंत्र्य जे मिळालं तेच लिहिण्याचं, बोलण्याचं, सत्याचा आग्रह धरून सत्याग्रह करण्याचं, आंदोलन करण्याचं, याचा सुद्धा त्या स्वातंत्र्यामध्ये मुख्य समावेश आहे. त्यामुळे त्या दिवशी सुद्धा जर कोणी जर समजा काही आंदोलन केलं असेल, परंतु सरकारी कार्यक्रमामध्ये अडथळा न आणता किंवा कुठे झेंडावंदन चाललेलं आहे तिथे कुठली बेदिली माजणार नाही याची काळजी घेऊन स्वतंत्र काही आंदोलन सुरू असेल त्यांचं कोणाचं, तर मला असं वाटतं काही कुणी ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण नाही. आताच तुम्ही सांगितलं की जरांगेचं आंदोलन सुरू आहे, काय कशासाठी त्याच्यासाठी हे करताय? तर आता थोडंसं जे आहे आंदोलन कर जर कोणी करत असेल तर दोन्ही बाजूने थोडंसं जे संयम ठेवायला पाहिजे.
कुंभमेळ्यासाठी महापालिकेला तर राज्य सरकारकडून पहिल्या टप्प्यातला निधी मंजूर झालाय, बत्तीसशे सत्याहत्तर कोटी मिळणार आहे.
किती
बत्तीसशे सत्याहत्तर, तर त्यातले पंचवीस टक्के आठशे नव्याण्णव कोटी महापालिकेला उभे करायचे आणि सध्या त्यांच्याकडे रस्ते दुरुस्त करण्यासाठी सुद्धा पैसे.
मला काही माहिती नाही किती पैसे मिळणार आहेत आणि किती पैसे ते उभे करणार, मला काही कल्पना नाही आहे. पण मी एक दोन तीन दिवसामध्ये ती सगळी माहिती घेणार आहे.
एकोण एकवीस ऑगस्टला मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ते दिल्लीला जाणार आहेत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही हालचाली आहेत?
असं आहे की आम्ही जे आहोत आता जे सरकारमध्ये, म्हणजे बीजेपी तर आहेच, परंतु एकनाथराव शिंदे, अजितदादा, आमचेच पक्ष, आम्ही सर एनडीए मध्ये आहोत आणि उपराष्ट्रपतीची जी निवडणूक आहे ही एनडीए मार्फत जी आहे लढवणार आहोत. पलीकडे समोर जे आहे इंडिया मार्फत राजीव गांधी, राहुल गांधी आणि इतर जे काही इतर लोक जे आहेत सगळे, तर स्वाभाविक आहे की त्यावेळेला एकत्र जाणं, एकी दाखवणं आणि एकत्रितपणे सगळ्यांनी मतदान करावं म्हणून एनडीए मध्ये जे जे कोणी असतील, ते महाराष्ट्रातले जे असतील, ते चंद्राबाबू असेल, सुकुमार असेल, आणखी कोणी असेल, त्या सगळ्यांना एकत्रित बोलवून जे आहे विश्वासात घेऊन उमेदवारी ते भरायची आहे, त्यामुळे ते जात असतात.
नाशिकचा वाहतुकीचा प्रश्न आहे किंवा गुन्हेगारी आहे, हनी ट्रॅप आहे, या संदर्भामध्ये ठाकरे आणि मनसे दोघे उबाठा गट हे बारा सप्टेंबरला मोर्चाचं आयोजन करत आहेत. तर एकूणच परिस्थिती बाहेर हाताबाहेर जाते असं वाटत नाही का पक्ष?
कशासाठी ते करता येते
हे सगळे प्रश्न म्हणजे हा गुन्हेगारी, वाढती गुन्हेगारी या शहरामध्ये, वाहतुकीचा प्रश्न आहे, अनेक समस्या आहेत, रस्त्यांवर खड्डे आहेत, अशा विविध प्रश्नांचा.
खड्डे.
<laughs> आता हे बरोबर आहे. आता विरोधी पक्ष आहे त्याचं काम आहे आणि निवडणूक आल्यानंतर तर निश्चितपणे जे आहे त्यांना हे करायलाच पाहिजे. पण त्याच वेळेला जे आहे त्या अशा काही गोष्टी आहेत त्याच्या बाबतीमध्ये ज्या काही संस्था असतील, मग ते पोलिसिंग असेल किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या असतील, त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे ना. कारण या खड्ड्याबद्दल खूप तक्रार येतात किंवा या लॉ अँड ऑर्डर बाबतीमध्ये कुठेतरी काय कोण कोयता, कोण काय बंदूक, कोण काय काय कोण काय, अनेक गोष्टी आहेत. तर थोडंसं जे आहे त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे आणि नाहीतर मग जे आहे त्याचा फायदा जो आहे पुढच्या निवडणुकीत सुद्धा विरोधी पक्षांना मिळू शकतो. त्याच्यासाठी जे आहे जे कोणी कारभारी असेल त्यांनी त्याच्यात जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
सांगलीमध्ये एका कार्यक्रमात अजित पवार, जयंत पाटील, रोहित पवार सगळे एकाच मंचावर राहणार आहेत. अजित पवार आणि म्हणजे जयंत पाटील मध्यंतरी राजीनामा दिला, त्यामुळे थोडे अस्वस्थ असल्याचं देखील बोलत होते.
मला काही कल्पना नाही, परंतु पहिल्यापासूनच जयंत पाटलांच्या बद्दल बऱ्याचशा ज्या उलट सुलट ज्या गोष्टी कानावर येत होत्या आणि आता जर तो सांगलीचा कार्यक्रम कुठल्या पद्धतीचा आहे, कसला आहे, तर मला काही कल्पना नाही. विशेषतः सार्वजनिक स्वरूपाचा किंवा सहकार स्वरूपामध्ये एखादा काही कार्यक्रम असेल तरी सगळी मंडळी एकत्र नेहमीच येतात.
याच कार्यक्रमामध्ये रोहित पवारांनी बोलताना दादांना म्हटलं आहे की गावकी करता करता आम्ही दादा गावकीला विसरलो.
ते भेटतात ना, त्यांचे जे काही घरचे काही कार्यक्रम असतील, लग्नाचे असतील किंवा साखरपुडा वगैरे असे काही, त्यावेळेला सगळे एकत्र येतात ना. ते कुठे पाऊस केले विसरले ना, ते विसरले ना तुम्ही विसरले, आणि आम्हाला आनंद आहे त्याच्यामध्ये.
रोहित पवार असं देखील म्हटले, कोकणातला एक नेता अजितदादांचा पक्ष हायजॅक करण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा रोख कदाचित तटकरेंकडे असावा.
कोण तो? काही कल्पना नाही. ते वरची मंडळी सगळे जे आहेत, ते राष्ट्रीय अध्यक्ष, हे प्रांताध्यक्ष, मला त्याची काही फारशी काही कल्पना नाही.
साहेब, दोन दिवसापूर्वी बाळासाहेब थोरात नाशिकमध्ये होते. राठोड विरोधात आंदोलन करताना त्यांनी असं म्हटलं की छगन भुजबळ सिनियर लीडर आहेत, त्यांची पक्षामध्ये त्या ठिकाणी अवहेलना होती आहे, त्यांनी ती अवहेलना सहन करू.
मी त्यांचा आभारी आहे, माझ्याबद्दल चांगलं बोलल्याबद्दल, किंबहुना सहानुभूती दाखवल्याबद्दल. धन्यवाद.
Thank you sir.